दो दिल मिल रहे हैं, दो दिल मिल रहे हैं, मगर चुपके चुपके.
नमस्कार, 9 खास बातमध्ये स्वागत. आज महाराष्ट्राच्या राजकारणात अत्यंत महत्त्वाची घटना घडलेली आहे. देशाच्या राजकारणात ही घटना खूप महत्त्वाची आहे. याचं कारण असं, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि भाजपचे माजी अध्यक्ष नितीन गडकरी यांची भेट झालेली आहे. सुरुवातीला भाजपच्या आणि मनसेच्या नेत्यांनी ही भेट नाकारण्याचा प्रयत्न केला होता, पण पत्रकारांची नजर तीव्र असते किंवा पत्रकारांच्या नजरेतून ते सुटू शकले नाही. हॉटेलमधून बाहेर पडल्यानंतर नितीन गडकरी घरी गेले, वरळीच्या त्यांच्या घरी निवासस्थानी गेले आणि संध्याकाळी 5:30च्या सुमारास ते खाली उतरत असताना त्यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की मी राज ठाकरे यांच्याशी बोललेलो आहे, त्यांनी निवडणुकांमध्ये उमेदवार उभे करू नये अथवा महायुतीमध्ये सामील व्हावं, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. नेमकं महाराष्ट्र नवनिर्माण सेनेपुढे आव्हानं काय आहेत, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा रोल काय लोकसभेच्या निवडणुकांमध्ये, या विषयावर मी चर्चा करणार आहे.
दिवस निवडणुकांचे आहेत आणि भाजपचे मुंबई प्रदेश अध्यक्ष आशिष शेलार म्हणतात राज ठाकरे आणि नितीन गडकरी हे दोन्ही नेते एक्सेसेबल आहेत, ते कधीही भेटू शकतात. असो, शेलार साहेबांचंही खरंच आहे. भाजपला देश काँग्रेस मुक्त करायचा आहे, त्यात नितीन गडकरी भाजपचे नेते, मोठे नेते, त्यांना राज ठाकरेंना भेटायला वेळ मिळावा अन तेही वरळीच्या 5 स्टार हॉटेलमध्ये भेटले, अगदी गुपचूपपणे. आधी शेलार साहेब म्हणत होते असं बैठक वगैरे काही नाही, पण नंतर मात्र ट्विट केलं. असो, महाराष्ट्रात 48 जागा, जास्तीत जास्त जागा निवडून आणण्यासाठी भाजपचा खटाटोप सुरू आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने अजून आपले उमेदवार घोषित केलेले नाहीत. मोदींच्या डोक्यावर पंतप्रधान पदाचा मुकुट चढवण्यासाठी साम दाम दंडभेद असं काम सुरू केलंय. त्यात महाराष्ट्र असणारच की. मागच्या वेळी सेना भाजपच्या तोंडातला घास मनसेनं काढून घेतला. मुंबईतल्या 6 जागांवर सेना भाजपला सपाटून मार खावा लागला. खरं तर भाजपला वाटतं की मनसेनं महायुतीत आलं पाहिजे, पण सेनेला ते पसंत नाही. पण मनसे व्यतिरिक्त जास्त जागा येणंही शक्य नाही, म्हणूनच राज ठाकरेंची मनधरणी सुरू आहे. राज ठाकरेंनी अजून लोकसभेबाबत काहीही निर्णय घेतलेला नाही. गेल्या वर्षात मनसेचं वजन कमी झालेलं असलं तरी आपण महायुतीला रोखू शकतो एवढा आत्मविश्वास मनसे नेत्यांना आहे.
लोकसभेच्या सर्व जागांवर मनसेला फारसा फायदा होणार नाही, पण मुंबई, पुणे, नाशिक अशा जागांवर मात्र प्रभाव आहे. सर्व जागा लढवण्यापेक्षा 2-3 जागांवर उमेदवार देऊन इतर जागांवर महायुतीला अप्रत्यक्षपणे मदत करायचा असा विचार मनसेचा आहे. तो मनसेला फायदेशीरही ठरेल. कारण महायुतीशी फारकत घेतली तर एकही उमेदवार निवडून येणार नाही असं मनसेच्या थिंक टँकला वाटतंय. त्यामुळे सध्या काहीतरी पदरात पाडून थेट विधानसभेची बांधणी करायची असं शिजवलं जातंय. महायुतीला थेट पाठिंबा द्यायला मनसे पुढे दोन अडचणी आहेत. एक म्हणजे सेना भाजपवर टीका करता येणार नाही आणि दुसरी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे येणाऱ्या विधानसभेसाठी मनसेचं वेगळेपण राहणार नाही. पण अप्रत्यक्ष पाठिंबा दिला तर पक्षाची बांधणीही होते आणि दिल्लीत एखादा खासदारही जातो. गडकरी आणि राज भेटले असं त्यांच्याच पक्षातले नेते खाजगीत सांगतात, पण अधिकृत मात्र मान्य करत नाहीयेत. असो, इकडे या भेटीवर शिवसेना मात्र संतापली आहे. पक्षाध्यक्ष उद्धव ठाकरे यांनी तर भाजपकडून खुलासा मागवू अशी भूमिका घेतली आहे. राज ठाकरे आणि गडकरी यांच्यात काय शिजलं हे दोघांनाच माहीत. सध्या ती भेट का झाली ते लोकांना सांगत नाहीत. सांगणं न सांगणं हा त्यांचा अधिकार, कारण ते राजकारणी आहेत. पण वेळ मात्र सर्व काही सांगून जाते आणि सध्या निवडणुकांची वेळ आहे. Vilas Athawale, TV9 Maharashtra.
Deepak, काय नेमकं म्हणजे ही भेट गुपचूप पद्धतीने करण्यात काय?
नाही, ही भेट गुपचूप आहे असं एका अर्थाने आता नाही म्हणता येणार, कारण ती सगळ्यांच्या समोर आली आहे. सगळ्याच राजकीय नेत्यांना आपल्या हालचाली आता मीडियापासून दूर राहाव्यात असं वाटणं अलीकडच्या काळात स्वाभाविक झालं, विशेषतः 24 तास चालणारा मीडिया आल्यानंतर. मला ह्या भेटीनंतर राज ठाकरेंनी काही प्रतिक्रिया न देणं हे आश्चर्यजनक वाटत नाही, कारण तुम्ही भाजपच्या नेत्यांनी आतापर्यंत राज ठाकरेंच्या जेव्हा जेव्हा भेटी घेतलेल्या आहेत तेव्हा तेव्हा तुम्ही पाहाल की त्या भेटीच्या नंतर भाजपचेच नेते बोललेले आहेत. राज ठाकरेंनी मात्र शक्यतो ह्या बाबतीमध्ये मौन तरी बाळगलंय किंवा आपल्या जाहीर सभांमधनं ते असे म्हणलेत की तुम्ही जास्त काही या मुद्द्यांबद्दल बोललात तर मला आपल्या खाजगी भेटींमध्ये काय झालं ते बोलावं लागेल. मला नितीन गडकरी यांचं फार आश्चर्य वाटतं की ते एका पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष होते आणि महाराष्ट्रातले महत्त्वाचे राजकीय नेते आहेत. ते पक्षाचे अध्यक्ष असताना केशवजींना कदाचित थोडासा राग येईल, पण तोंडाळपणामुळे त्यांना ते अनेकदा अडचणीमध्ये आलेले आहेत. आज त्यांची भेट झाल्यानंतर इतक्या विस्तृतपणाने आणि म्हटलं तर इतक्या बालिशपणाने की आम्ही राज ठाकरेंना सांगितलं की तुम्ही तुमचे उमेदवार उभे करू नका, किंवा तुम्ही या निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये या, किंवा तुम्ही महायुतीला किंवा एकूणच NDAला सत्तेत जाण्यासाठी मदत करा, अशा प्रकारची विधानं करणं ही केंद्रीय पातळीवर एका मोठ्या राष्ट्रीय पक्षाचं नेतृत्व करणाऱ्या माणसाला ही शोभणारी नाहीत असं मला वाटतं.
ठीक आहे, दीपक यांच्याकडे जाणार आहे. दीपक, काय वाटतं की मनसेची आताची जी परिस्थिती पाहता त्यांना पाठिंबा देणं हे सोयीस्कर आहे?
मनसेने लोकसभा निवडणुकीमध्ये उभं न राहणं, स्वतःचे उमेदवार उभे न करणं आणि स्वतःची ताकद न दाखवणं ही त्यांची राजकीय आत्महत्या ठरली. म्हणजे आपसारखा काही 1-1.5 वर्षापूर्वी निर्माण झालेला पक्ष, ज्याला महाराष्ट्रामध्ये फारसा बेस नाही असं आपण म्हणतो, तो पक्ष सुद्धा महाराष्ट्रातले 15-16 उमेदवारांची नावं जाहीर करतो आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेसारखा मराठी मध्यम वर्गामध्ये मोठा पाठिंबा असलेला आणि एका अर्थाने अपेक्षा असलेला पक्ष हा सगळ्या राजकीय पक्षांची माणसांची यादी जाहीर झाल्यानंतर सुद्धा आपली नावं जाहीर करत नाही. याच्यामुळेच त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि त्या पक्षाच्या सहानुभूतीदारांमध्ये अस्वस्थता निर्माण होणं स्वाभाविक आहे. आणि त्यामुळे कुणाच्या तरी दुसऱ्याचं ओझं आपण खांद्यावर घ्यायचं आणि NDA जिंकावी म्हणून आपण निवडणुकीला उभं राहायचं नाही, असं जर मनसेने केलं तर महाराष्ट्राच्या नवनिर्माणाचं काय होईल ते होईल, पण या पक्षाचं मात्र निश्चितपणानं वाटोळं होईल अशी मला खात्री वाटते. कारण आता तुम्ही उभे राहिला नाहीत तर तुम्ही विधानसभेत काय तोंडाने लोकांच्या समोर जाल आणि सांगाल? म्हणजे आज काही देशात आणीबाणी नाहीये, तुम्हाला सांगावंच लागेल की आम्ही लोकसभेला का उभं राहिलो नाही. आणि हे मी अजिबात असं गृहीत धरत नाहीये की मनसेचे लोक उभे राहणार नाहीत. मला असं वाटतं की मनसेचं नेतृत्व हे अतिशय सुजाण नेतृत्व आहे, त्यामुळे ते नितीन गडकरी साहेबांच्या ज्या अपेक्षा आहेत त्याही मला असं वाटतं की त्यांच्या व्यक्तिगत अपेक्षा आहेत का ते कोणाचे तरी दूत म्हणून, म्हणजे गुजरातचे दूत म्हणून तर महाराष्ट्रामध्ये ते या पद्धतीनं काही एक भूमिका मांडायला आलेले नाहीत ना की आमच्या थोड्या वाटा मोकळ्या करा, पण अशा प्रकारच्या कुठल्या तरी एका मित्र पक्षाच्या वाटा मोकळं करणं
म्हणजे मनसे व्यतिरिक्त भाजपा सेनेचा किंवा महायुतीचा प्रभाव पडू शकत नाही असं वाटतं, म्हणजे जागा वाढू शकत नाही, आकडे वाढू शकत नाही असं वाटतं.
नाही, नाही अजिबात नाही, असं नाहीये. आता तुम्ही लक्षात घ्या की गेल्या वेळेला तिरंगी लढती होत्या, आज अनेक मतदारसंघांमध्ये चौरंगी लढती आहे.
नाही, माझा प्रश्न असा आहे की मनसे जास्त जागा वाढवण्यासाठी मनसेची गरज आहे भाजपा सेनेला?
एक दोन चार जागा जास्त वाढवण्यासाठी मनसेची गरज आहे, पण त्या 2-4 जागा वाढवण्याच्या नादामध्ये आणि त्या तथाकथित मैत्रीच्या नादामध्ये मनसेच्या राजकीय कारकिर्दीचं जे काही प्रचंड नुकसान होईल ते काही पुढे जाऊन नितीन गडकरी भरून देणार नाहीयेत. त्यामुळे मनसे, मला व्यक्तिशः असं वाटतं की या प्रकारचं आत्मघातकीपणाचं आणि आत्महत्येचं पाऊल ते निश्चितपणाने उचलणार नाही.
चला बिलकुल, चला ठीक आहे, ठीक आहे. मग गोपीनाथ मुंडेंना या भेटीची माहिती नाहीये. दीपक, काय अर्थ काढले जाऊ शकतात?
गोपीनाथ मुंडेंनी आता जे सांगितलं की म्हणजे त्यांना अशी भेट झालेली असेल, त्यांचंही सोर्सेस असतील, अशी भेट होते आहे, घडते आहे, एवढं कळण्या इतपत पॉलिटिकल इंटेलिजन्स गोपीनाथ मुंडेंकडे असणार. पण या प्रकारच्या भेटीच्या बद्दल आपल्याला आतून काय घडलेलं आहे हे कळण्याच्या अगोदर ती मला भेट माहिती आहे असं म्हणणं हे त्यांच्यासारख्या चाणाक्ष राजकारण्यानं होय असं उत्तर दिलेलं नाही, हे अगदी समजण्यासारखं आहे. ही भेट आणि गोपीनाथ मुंडेंचा महाराष्ट्रातला वाढणारा प्रभाव याचा एक विचार आपण केला पाहिजे की 95ची जी निवडणूक आहे, ज्या निवडणुकीमध्ये बाळासाहेब, प्रमोद महाजन आणि गोपीनाथ मुंडे या तिघांनी मिळून युतीची सत्ता आणण्यासाठी मोठे प्रयत्न केले. आता जर तुम्ही पाहिलं तर उद्धव ठाकरे आणि गोपीनाथ मुंडे हे दोघे युतीचा चेहरा, महायुतीचा चेहरा म्हणून मोठ्या प्रमाणात पुढे आलेले दिसतात. आणि गेली काही वर्ष महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गोपीनाथ मुंडेंना परिघावर सारण्याचे जे काही प्रयत्न झाले मुंडे विरोधी गटाकडनं, त्या सगळ्यांवर मात करून मुंडे महाराष्ट्राच्या राजकारणाच्या, विशेषतः भाजपच्या राजकारणाच्या केंद्रस्थानी आलेले आहेत. आणि त्याच वेळेला केंद्रातलं भाजप म्हणजे भाजपचं राष्ट्रीय अध्यक्षपद जाणं, एकूण संघाच्या नजरेतनं उतरणं किंवा अशा अनेक बाबतींमधनं गडकरी मात्र हळूहळू परिघाकडे सरकताना आपल्याला दिसतात. म्हणजे आज जी काही भेट त्यांनी राज ठाकरेंची घेतली ही आपण चर्चेमध्ये राहावं या दृष्टीनं केलेला आणखी एक प्रयत्न होता का, असा मला प्रश्न पडतो.
चला, ठीक आहे, ठीक आहे,
आणि म्हणून ते राज ठाकरेंचा खांदा वापरतायत का?
ठीक आहे,
पण राज ठाकरे तेवढे दुधखोळे नाहीत की ते आपला खांदा त्यांना वापरू देतील.
चला ठीक आहे. राई.